नमस्कार मी शिवानी लकडे पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा सध्या चांगलाच वाद होताना दिसतोय मनोज जरांगे पाटील यांची बाजू का घेतो म्हणून बार्शेत एका तरुणाला आमदार राजेंद्र राऊत यांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय मात्र धरंगे पाटील यांनी आपल्यावर खोटे आरोप केले असल्याचं आमदार राजेंद्र राऊत यांचं म्हणणं आहे अशातच आज नऊ सप्टेंबरला आमदार राजेंद्र राऊत यांची सोलापूरमध्ये पत्रकार परिषद पार पडली यावेळी बोलताना मराठा आरक्षणाची चळवळ वेगळ्या दिशेने भटकल्याचं दिसत आहे असं राजेंद्र राऊत म्हणाले यासोबतच जरांगे यांचा सगळा सोशल मीडिया हा रोहित पवार कडून चालवला जातो असं म्हणत मनोज जरांगे पाटील आणि रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप देखील त्यांनी केले माझी तमाम हात जोडून आणखीन ही नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा घेऊनच ही चळवळ चालली पाहिजे आणि सर्व संपूर्ण गरज होऊन मराठाला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे परंतु दुर्दवानं तसं होताना दिसत नाही की आतापर्यंतच्या ज्या चळवळी पाहिल्या आम्ही है त्यामध्ये जवळून काम केलं परंतु ही जी मराठा आरक्षणाच्या बाबतीमधली जी चळवळ आहे ती वेगळ्या दिशेनं भरकटल्याची दिसते त्याचं ज्वलंत उदाहरण आपण सगळेजण संपूर्ण महाराष्ट्रातील माझा तमाम मराठा बांधव या ठिकाणी पाहतोय आणि सर्वसामान्य जनता पण पाहतो मुळात मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की जे आरक्षण आपल्याला मराठा समाजाला घ्यायचं आहे ते आरक्षण घेत असताना उपोषण मोर्चे आंदोलन हे सगळे प्रकार मान्य आहेत आणि ते करायलाच पाहिजे लोकशाहीमध्ये तो आपला मूलभूत अधिकार आहे काही पदरात पडले आणखीन काय पदरात पडून घेण्यासाठी करणं गरजेचंच आहे परंतु यामध्ये काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान दिलेलं आहे घटनात्मक जे विषय आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चेची दारं खुली असणं गरजेचं आहे माझं प्रामाणिक मत आहे कारण ज्या छत्रपती शिवरायांचं आपण सगळेजण नाव घेतो त्या छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळात सुद्धा आठ प्रधान मंडळ म्हणजे अष्टप्रधान मंडळ होत आणि हे कुणालाच विचारायला तयार नाहीत मासे मी एकटंच मी एकटंच आणि कुणी काय विचारायला गे गेलं तर सहज आमच्या बार्शी तालुक्यामध्ये आम्हाला पवार साहेबांची सभा झाली त्या सभेनंतर सा सोपल साहेबांच्या घरी पवार साहेब गेले आणि त्या दिवशीपासून रोहित पवारांचं माझं काही क्रॉसिंग झालं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मनोज दादा जरांगे पाटील मला बोलू लागले मग नेमका आम्ही अर्थ काय समजायचा तुम्ही मराठा आरक्षक आरक्षणाची लढाई लढता का नेमकं महाविकास आघाडीची लढाई लढता आम्ही काय चूक केली आम्ही जर कुठली मराठा समाजाच्या बाबतीमध्ये काय चूक केली असेल आम्ही आंदोलन केलं नसेल योगदान दिलं नसेल तुमच्या मोर्चासाठी जरी योगदान दिलं नसेल तुम्हाला भेटलो नसेल मराठा समाजाच्या मुलांवरती झालेल्या केसेसला केसेसच्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांवरती फडणवीसांवरती दादांवरती दबाव आणला नसेल शिवाय तुमच्यावरती एसआयटी सुद्धा महागर घ्या ह्याच्यासाठी सुद्धा मी भांडणारा एकमेव आमदार या ठिकाणी असेल महाराष्ट्रातला आणि त्याचा खुलासा तुम्हीच मी उपोषण सोडवायला आल्यानंतर दिला म्हणजे तुम्हीच खुलासा केलेला त्याचा मग मला का, सम, सम, एवढंच या ठिकाणी म्हणायचं की नेमकं माझ्याकडनं काय चुकलं की तुम्ही थडा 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 मला मला पण लागले का तर मी काय प्रश्न केले म्हणून किंवा माझ्या तालुक्यातल्या मराठा समाजातल्या बांधवांना काय तुमचा संशय आला त्याचे प्रश्न विचारले तेवढंच उत्तर द्या ना तुम्ही काय एक अकरा प्रश्न विचारले आज त्याचं आंदोलन झाले पण असं असं आम्हाला वाटतंय त्यांनी मला निरोप द्या मला बोलवून घ्यायचं किंवा सगळ्याच कार्यकर्त्याला बोलवून घेऊन तेव्हा या असा असा विषय तुमचा गैरसमज संपला विषय तुम्ही बघतो ठेवतो दारातच येतो ताईला सांगा आईला सांगा वडिलाला सांगा दारातच मी सभा घेतो एवढा अहंकार कधीच असू नये कोणालाही असुनी रावणाची लंका सुद्धा राहिलेली नाही दुर्योधनाचं सुद्धा काय झालेलं आहे सगळ्या संपूर्ण विश्वाला माहित आहे त्यामुळे एवढा अहंकार असणं अत्यंत दुर्दैवी आहे आणि या ठिकाणी ज्याही कुठल्याही व्यक्तीनं ह्यांना काय प्रश्न विचारले किंवा काय विचारायला गेलं एकतरी एकेरीची भाषा बघतो ठेवतो पाडतो दाखवतो अरे काय तुम्ही मुख्यमंत्र्याला शिवाय देता सगळ्या आमदाराला शिव्या सगळ्यात जनतेला शिव्या कोणाला पण शिव्या जिटायर जे, जजला शिवाय देता कशामुळे काय नेमकं का। तुम्हाला मुळात मराठा आरक्षणाची चळवळ अखंडपणाने कडपर्यंत न्यायची काहीतर ह्याच्यातनं वेगळं साध्य करायचं हा सुद्धा विषय या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाला समजणं गरजेचं आहे आज मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवन मी कुठलंही खोटं बोलणार नाही त्या दिवशी पण काही गोष्टी त्या दिवशी मी सांगितलं डबल डबल वेळ खाणार नाही मी सगळ्यांचा परंतु या ठिकाणी कुणी जरी आवाज उठवला तर आता मी बघतोय तीन दिवस झाले मला सुद्धा ह्यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे सगळा आयटीसीएल किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो रोहित पवारांकडनं केला जातो आणि प्रामुख्यानं परभणी बीड परभणी बीड जालना हिंगोली या मध्ये जास्त मिडिया जालना मध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं सगळं रोहित पवार यांच मेंटेन त्या ठिकाणी केलं जाते परत जर कुणी बोललं त्या यांना प्रश्न विचारला लगेच फोन चालू करायचे त्या व्यक्तीला कुणी पण असू द्या सर्वसामान्य असू द्या माझ्या अगोदरच्या बऱ्याच अनुभव आला फोन करायचा अरे तुरे बोलायचं कुठंतरी शिवीगाळी करायचं ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवला मी दाखवतो मी आता दोन फोन उचलले हो मी माझ्या स्टाईल न उत्तर दिलं परत मला काय जाणकाराने सल्ला दिला की भाऊ तुम्ही काय फोन वगैरे उचलू नका परंतु हे बंद करा आमच्याजवळ पण मराठा बांधव आहेत गरजवंत मराठा माझे पण लहानपणापासूनचे सहकार्य आहेत आम्ही असंख्य मंडळी आहेत तुम्ही जर असे फोन करून शिव्या गाडी करायला लागले तर जशा तसं प्रत्युत्तर दिलं जरी इतकं काय सोपं समजू नका तुम्ही असं कुणाला हलक्यात घेऊ नका फक्त माझी एवढी नम्रतेची विनंती की जी मराठा चळवळ आहे त्या चळवळीला बो, गालबोट कुणी लागून देऊ नका कारण मी आज एक मराठा आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवाला गरजवंताला मी सांगू इच्छितो मी सुद्धा मागणी केलेली आहे की जी नवटंकी चाललेली आहे जे समाजाच्या नावावरती कुणीतरी राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहे हे दुधाचं दुधन पाण्याचं पाणी मी पण करतो मी पण काही खादसा खेळाडी नाही मी कालच प्रेस घेतलेले त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांना पत्र लिहिलेलं आहे त्यामध्ये नेमकं ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही किंवा ओबीसीतनं मराठा समाजाने आरक्षण घ्यायचं का कोणी नाही या बाबतीमध्ये जी पण पक्ष असतील किंवा जे आमदार असतील त्यांनी विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलून त्यामध्ये आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि राज्याला आपला खरा चेहरा त्या ते ठिकाणी दाखवावा मग एक ते दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत नंबरिंग प्रमाण त्या ते ठिकाणी सगळ्यांना सांगावं आणि मी सगळ्याच पक्षाला पत्र बुधवारी जाणार आहे मुंबईला त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः किंवा माझे काही सहकारी त्यांच्या मार्फत पत्र देणार त्याच्या पोच घेणार आणि दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःच सकाळी दहा ते पाच रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे जोपर्यंत सगळे पाहत राहा पुणे प्राईम न्यूज धन्यवाद